आत्या पाहिजो पाहिजो, मागे नको सरकू, काठावर आली तू.
नाही नाही, मी झटकतो बरोबर. हे भर बरं बाई, हे खालचं घे बरं झाडून. हा घे बरं. काय माय कशी बाई आहे व, इतका गिदाळा करून ठेवला. हा काय काय स्वयंपाक खोली झाडे का ना झाडे, काय बाई गिदाळा वापर मले पान बेल फुलवा, फक्त मटकीले पास लागे. मी तर म्हणू कितीकच एवढी चकचक स्टँडर्ड आहे तर कितीकच वापर चकचक अशीन गिदाळ्या बोळ्याची. पाय ना किचन मध्ये किती दांगडो, आणि फक्त स्वतःचाच नट्टा पट्टा नटून थटून राय फक्त दिवसभर. मले पान बेल फुलवा, घरात पाळले तर धुळल्याचा वान नाही.
<laughs> हो ना आत्या, माहिती आहे का त्या त्या बेडरूमच्या ह्याच्यावरही एवढं एवढे क्रॅचेस केलेले आहेत म्हटलं. तरी आई सांगत होती बरं त्याले की त्याचा लहान मुलगा आहे तर ते बघा, पण तर नाही म्हणे, आम्ही काहीच नाही करू देत त्याला, आम्ही काहीच नाही करू देत त्याला. माहित आहे का एवढं पेन्सिलनं लिहिलेलं आहे, पेनानं लिहिलेलं आहे आणि खूपच असं अं, ते असंच करून ठेवलं. जाळं आहे त्या रूम मध्ये. मला वाटतं ते काकू कामच नव्हत्या करत काही.
काय सांगा माय, काय बायाला गमते काय सांगा एवढ्या धुळीत कसं काय राहेन, काय करेन, काय खाय का ना खाय करून काही काय माय बाई. हे बाय, हे खालचं घे तू भरून. हा चला, हे वरचं तर झालं सगळं, या वरच्या हे काढल्या. मला ना एक बकेट आणि कपडा आणून दे, मग मी ओल्या कपड्यानं पुसतो एकदाच. आता लय धुळला उळीन. हा फ्रीज लावला का बाबानं? बरोबर लावला हा.
हाव फ्रीज लावून ना बाबांना लावला ना, पिन नाही लावली अजून. बाबात लावू नका पिन, साफसफाई झाल्यावरच लावजा. लागते की नाही काय माहित हो आत्या, आता इतके दिवस झाले तो बंद होता तिकडल्या घरात तर.
नाही व <laughs> त्याला काय बंद होता, त्याला काय होते, लागतेच, लागत कोण नाही तर. आता काय का वर्ष तर झालं, फ्रीजला काय नसते होत, लागतेच तो. ते बाबानं यासाठी म्हटलं अशीन आपण साफसफाई करून राहिलो ना, तुम्ही बाबाला वाटलं अशीन राहू द्या, पिना गिना लावू नका. तिकडलं झालं का आत्याचं झालं का तिकडलं?
हो आता आता त्या अंदरल्या देवाच्या खोलीतलं तिथे हे काढून राहिली. तिथे ना ते त्याचं काही सामान राहिलं ना न्यायचं, ते एका एका तिकडच्या अलमारीत काय ते अं, कोणतं तरी सामान राहिलं आता माहिती, त्याचं राहिलं त्याचं राहिलं. ते बाबा म्हणत साईडनं ठेवून दे, मी फोन करून सांगून देईन त्याले. काहीतरी राहिलं मला वाटतं, पुस्तक गिस्तक असं काहीतरी आहे बा, एक बॅगच आहे त्याची छोटीशी.
असं का राहिलं अशीन काही, बरोबर ठेवून द्या म्हणा. आपस आता आले की घेऊन जातील. अं, काय ते याद भुलीत काही. अ बाई असे असे वा तो झाडू दे लंबावाला तो जोडचा, हे वदर एवढं जाळ काढून घेतो. Bye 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 bye, काय बाई ते बाई काय घरात काही धंदा करू का नाही व? घर भाड्यानं दिलतो का वसन पडायला दिलतो? काय करून ठेवलं बाई घराचा धिंगाणा, कोणी म्हणेन का असं घर करून ठेवलं? काय काय झाडे झुळे का नाही बिचारी, देव मा जाणे माय बाई. देव बाई हा घे हो माय बाई, काय सांगा काय करेन काय नाही तिचं तिले माहीत. काय काय घराचा खकाना करून ठेवला व. खरंच भाड्याचं घर म्हटलं की बायालाच करतात, पण इतकं माहिती राहिली ना कशी राहिली काय सांगा बाई या झुळल्यात. बाई तर बोलली चकचक दिशे.
चला येतो हा. हो आरामशीर जा हा. <laughs> पोचल्यावर फोन करतो बाई. बाबू.
हो तो बाहेर आहे.
अरे बापा रे, एवढी घाई झाली का घरी जायची? ओ नातू बा, आ काय बोलत आहे ना?
लेकरायचं तसंच आहे, याची घाई जाची घाई. <laughs> काय जवा काही म्हणू नको त्याले, ते कोणती परीक्षा आहे त्याची आता तर जाऊ दे. हा करते तो अभ्यास त्याच्या परीनं. लय त्याला म्हणू नको लेकराला, मग लय म्हणलं की लेकरू बसजळ होते, मग कोऱ्याचं ती बी करत नाही, मग लय नको म्हणू, करते तो, त्याला का कळत नाही. अहो I mummy ते म्हणाच लागते, नाही तर तो तो मनानं करते काय.
राणी दीदी चल ना ग तू माझ्या घरी, मग मावशी जाताना माझ्या घरून तुला पिकअप करेल आणि मग मग तुम्ही अं, मुंबईला जा. चल ना माझ्या घरी. अगं मी माझ्या गावाला जाणार आहे ना माझ्या आप्पाजींच्या घरी, पण मी तुझ्या घरी कसं काय येऊ?
हो ग बाई छबी, आम्हाला आमच्या गावाला जायचं आहे ना. हा मग पुढच्या वेळेस येईल दीदी तुझ्या घरी. <laughs> आता सोबत सोबत राहिलाय ना.
<laughs> पण या ना म्हटलं, ताईला म्हटलं या ना, हा जाताना आमच्या घरून एका दिवसासाठी काय येता नाही येत काय, एका दिवसासाठी या बा.
अ? <laughs> बघू ना, वेळेचाच प्रॉब्लेम आहे. कसं आता इथे काही दिवस राहिले, काही दिवस गावावर राहावं लागते, आणि मग अ, सुट्ट्या संपल्या की जायचंच पडते. <laughs> बघू ना, येणं झालं तर खरंच येऊ. हा तशी काय येते बापा ती आपल्या घरी, तिला तर मी म्हणू म्हणू थकली, मंदा ये ये, पण काय येत नाही ते. काय ताई <laughs> आता तुला तर माहित आहे सगळं.
नाही नाही, आता वेळ काढून या एकदा. <laughs>
नाही नक्कीच येऊ, पण यावेळेस नाही सांगत, <laughs> पुढच्या वेळेस तरी नक्कीच येऊ.
बाई सुन बाई, बाईचं सामान दिलं सगळं, थैल्या गेल्या सगळं दिलं बरोबर?
अ, हो पप्पा, अ, दिला ना. अ, सुनंदा ताई ते शिदूरची थैली अ, दिली ना मी, ती ठेवली ना गाडीत? हो हो मी दिली, रवीजवळ दिली, ठेवली त्यांना. चला ना आपल्याला उशीर होईल, रवीला जायचं आहे मग अजून.
हो चला, चल बाई.
चल येतो वहिनी, हा काळजी घ्या लेकरायची. <laughs> रश्मीलाही सांग जा, <laughs> तिला उशीर झाला. हा आता दवाखान्यात कसं कधी गर्दी राहते कधी काय, तसं आता अं, नेहमीच आहे, पण तरी नंबर तर लावाच लागते ना. तसं त्या मॅडम जवळ खूप गर्दी असते. हा नाही बरोबर आहे ना. <laughs> बरं चला येऊ, चल बाई छबी चल, आपल्याला मामा सोडून देते, मग मामाला अजून जावं लागते. <laughs>
हो आता मी समोर बसणार हं, मामाजवळ. येताना दादा बसला होता ना, आता मी समोर बसते. हो आबाजी, हे कपडे कुठे टाकू
अबे दामूच्या पोरा, हे सामान तू होती आणू आणू काऊन मांडून राहिला बे? अंदर नेन होती काल मांडून राहिला.
नाही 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 नाही, तू बोला नाही. पिंकीच्या आईनं सांगलं मले, एवढं सामान उचलून फक्त नया घराच्या दारात नेऊन ठेव. अंदर त्या काकू झाडतात, पुसतात, झटकतात, साफसफाई करतात आणि मग सामान लावतात. हे कपडे दिसले बा त्या घरात दोरीवर टांगेल, आणले म्या वळून. सांगा कुठे टाकू?
ओसा मजूर काय कामाचा बे? कपडे कायले आणले बे ते इकडे धुळल्याचे कपडे? होय, नेऊन ठेवतो तीस पहिले. ते घड्या गिळ्या करून आणीन मग सुनबाई वजे वजी हे भांडे आणू लाग. ते कपडे कायले आणले बे?
अरे बा, मला सामान आणायला सांगलं ना, मग जे जे दिसते ते ते मी होते आणू आणू टाकतो. आपण कामाचा माणूस, बिनकामी लक्ष देत नाही आपण. सांगलं ना, त्या घरातलं सामान या घरात आणा, मग सबनच सामान येईन आता. कपडे असो, भांडे असो, खाप्याचं असो का तिकडं काही बी असो, त्या घरातली सबन सामान होती आणून टाकतो मी. आपण कामाचा लय पक्का. हा, आणतो दुसरा गठ्ठा. तर ती दारात दोरीवर बी वाहू घालल्यात कपडे, ते आणतो काढून.
उभी कोस आहे बे ओ पोट्या, ते आज धुणं धुवायला आहे ना, ओले कपडे आहेत ना, ते काय आणतो बे? काय पोरग होय रे. अ बाई पिंकी, ते आवर आवर, ते पोरग आवर, ते धुणं कायले आणून राहिले इकडे काढून ते पाय. ते पोट <coughs> पोट्यानं कपडे आधी आणून टाकले धुळीचे.
आ किसन्या, ते आत धुईल कपडे आहेत ना, मॅटच का बाई ते काय लिहून राहिला? हे भांडे उचल ना. आ, ह्या खुर्च्या नाही तिकडे. ते मॅट डॉक्टर धुणं धुईल नेऊन राहिला. ते कपडे कुठे नेले रे तुया? ते मग आत्याचे कपडे आहेत ना, मी नेले बा ते ओट्यावर नेऊन टाकले. आपल्याला काय माहित नाही. आपल्याला बोला या घरातलं सामान त्या घरात न्या. मला जे जे दिसते ते ते मी तिकडे नेऊन नेऊन टाकतो. ले मॅट आहे बाई हे किसने संकाम्या बाळूच आहे निरा. बापाजी, आत्याचे कपडे आणले त्यानं होती.
बरोबर ते उचलून हे पाय, हे पाय यार, ह्या भांड्याचं रॅक नव्हती लावलं रस्त्यात. हे तो आईले म्हणा हे उ- उ- हे कर म्हणा, अंदर घे म्हणा, हे उघड म्हणा दरवाजा, हे घे म्हणा अंदर. हे कपडे नका आणू ना धुडीचे.